मयत सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अपहरण करत निर्घृण अशी हत्या करण्यात आली. मात्र याच्या अगोदर मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या गावातील असलेला अवधा पवनचक्की प्रकल्प, ज्या प्रकल्पाचे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत सुनील केंदू शिंदे यांना वाल्मिक कराड, vishnu chate, त्याचबरोबर सुदर्शन घुले या आरोपींनी 2 कोटी रुपयांची मागणी विष्णू चाटेच्या मोबाईलवरनं वाल्मिक कराडनं केली होती. अशी फिर्याद केज पोलीस ठाण्यामध्ये 11 डिसेंबर रोजी दाखल करण्यात आली आहे. याच फिर्यादीवरनं वाल्मिक कराड, vishnu chate आणि त्याचबरोबर सुदर्शन घुले या तीनही आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या होत्या. मात्र विशेष बाब म्हणजे मयत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. याच हत्येमधील vishnu chate आणि सुदर्शन घुले हे देखील आरोपी आहेत. मात्र ज्यावेळेस सुरुवातीला विष्णू चाटेला खंडणीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी अटक केली, त्यावेळेस ज्या मोबाईलवरनं वाल्मिक कराडांना 2 कोटी रुपयांची मागणी केली होती तो मोबाईल विष्णू चाटेंनी अद्यापर्यंत जप्त केला नाही. ज्या मोबाईलवरनं वाल्मिक कराडांना जे शिंदे नावाचे अधिकारी आहेत त्यांना 2 कोटी रुपये द्या अशी मागणी केली होती, त्याच अनुषंगाने वाल्मिक कराडांना देखील अटक करण्यात आली. मात्र वाल्मिक कराड याला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती, तर vishnu chate याला जवळपास 19 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ते 2 टप्प्यामध्ये जिल्हा सत्र न्यायालयाने सुनावण्यात आली होती. मात्र दुसऱ्या वेळेच्या देखील पोलीस कोठडीमध्ये विष्णू चाटेनं आपला जो मोबाईल आहे तो मोबाईल पोलिसांकडे सुपूर्द केला नाही किंवा जप्त केला नाही. त्याच अनुषंगानं विष्णू चाटेची आणखी आम्हाला पोलीस कोठडी वाढून हवी अशी देखील केजच्या जिल्हा उच्च न्यायालयाला सरकारी पक्षाचे वकील जेच की आयोचे वकील यांनी मागणी केली होती. मात्र विष्णू चाटेला दुसऱ्यांदा 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मात्र तरीही विष्णू चाटेनं पोलीस तपासामध्ये जो मोबाईल वापरण्यात आला होता, ज्या मोबाईलवरनं वाल्मिक कराडनं 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली होती, तो मोबाईल देखील अद्यापपर्यंत विष्णू चाटेने जप्त केला नाही. मात्र ह्याच विष्णू चाटेची ज्यावेळेस खंडणी प्रकरणातील पोलीस कोठडी संपली आणि न्यायालयीन कोठडी सुनावली, त्याच नंतर हाच vishnu chate मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनामध्ये कट कारस्थान रचल्याप्रकरणी विष्णू चाटेवरती केजच्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे आणि याच विष्णू चाटेला केजच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. त्यावेळेस सरकारी पक्षाचे वकील आणि त्याचबरोबर विष्णू चाटेचे वकील यांनी युक्तिवाद करताना असे म्हटले की सरकारी पक्षाच्या वकिलांनी जे की बाळासाहेब कोल्हे आहेत, हा विष्णू चाटेने ज्या मोबाईलवरनं वाल्मिक कराडने खंडणी मागितली तो मोबाईल देखील अद्यापपर्यंत जप्त नाही. त्याचबरोबर त्याच्याच अनुषंगाने आम्हाला त्याचा देखील तपास करायचा आहे. त्याचबरोबर खुनाच्या गुन्ह्यामध्ये विष्णू चाटेचा रोल आहे, त्यांनी कट कारस्थान रचल्याप्रकरणी त्याच्यावरती आरोप आहे, म्हणून दोनही बाबीचा तपास करायचा आहे, म्हणून आम्हाला पोलीस कोठडी हवी आहे. त्याच अनुषंगाने विष्णू चाटेला 2 दिवसाची म्हणजेच 13 जानेवारी पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मात्र ज्यावेळेस पोलीस कोठडीमध्ये CIDच्या खुलाशाबद्दल आणि SITच्या खुलाशाबद्दल धक्कादायक माहिती समोर आली, ज्या मोबाईलवरनं वाल्मिक कराडने 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती आणि ज्या दरम्यान vishnu chate, त्याचबरोबर सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि आणखी काही आरोपी आहेत, ज्यावेळेस हे फरार होते त्या फरार असण्याच्या कार्यकाळामध्ये vishnu chate हा नाशिक भागात होता. नाशिक भागात असताना त्यांनी नाशिक परिसरामध्ये आपला मोबाईल जे आहे ते फेकून दिला आहे, अशी माहिती, धक्कादायक माहिती पोलिसांच्या तपासामध्ये दिली. आता तो मोबाईल मी नाशिकमध्ये कुठे फेकलाय हे मला आठवत नाही, असं देखील कारण विष्णू चाटेनं पोलिसांना दिलेलं आहे. म्हणून विष्णू चाटेच्या मोबाईलची कसून चौकशी आता नाशिक भागात केली जाते का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र जी विष्णू चाटेचा मोबाईल कोणत्याही परिस्थितीमध्ये पोलिसांना हवा आहे, ज्या वाल्मिक कराडची 14 दिवसाची पोलीस कोठडी मागून घेण्यात आली, त्याचे व्हॉइस सॅम्पल देखील फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले. त्याचबरोबर विष्णू चाटेचे व्हॉइस सॅम्पल देखील फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेले आहेत. मात्र जो मोबाईल आहे, ज्या मोबाईलवरनं वाल्मिक कराडनं 2 कोटी रुपयांची खंडणीची मागणी केली, तो मोबाईल आता नाशिक भागामध्ये फेकल्याची कबुली विष्णू चाटेंनी दिली. म्हणून नाशिक भागामध्ये नेमकी तो मोबाईल कुठे फेकलाय हे देखील आता लोकेशन मधनं आणि त्याचबरोबर टेक्निकल जे बाबी असतात त्या पोलिसांनी आता सुरू केलेल्या आहेत. नक्कीच ही माहिती जी आहे ती विष्णू चाटेनं पोलीस तपासामध्ये पोलिसांना दिलेली आहे, CIDच्या पथकाला दिलेली आहे. मात्र आपण बघू शकतो की ज्या मोबाईलवरनं वाल्मिक कराडनं खंडणी मागितली तो मोबाईल अद्यापपर्यंत जप्त नाही. विष्णू चाटेला 18 डिसेंबरला अटक करण्यात आली. सुरुवातीला विष्णू चाटेला जवळपास 12 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली, नंतर विष्णू चाटेला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मात्र 16 दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये विष्णू चाटेने जो मोबाईल होता तो मोबाईल जप्त न केल्यामुळे कुठेतरी तपासाला अडथळा निर्माण होऊ लागलाय. त्याच अनुषंगाने विष्णू चाटेचा मोबाईल कोणत्याही परिस्थितीमध्ये पोलिसांना हवा आहे. ज्या वाल्मिक कराडांवरती आरोप आहे 2 कोटी रुपये मागितलेले, ते देखील आता पोलिसांना उत्तर कोर्टामध्ये तर द्यावंच लागेल. मात्र त्या मोबाईलवरनं काय बोललेत, त्या मोबाईलमध्ये काही रेकॉर्डिंग झाली आहे का? त्याचबरोबर जे शिंदे नावाचे अधिकारी आहेत त्यांनी देखील म्हटलेलं आहे की 2 कोटी रुपये प्रकरणाची रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ते देखील रेकॉर्डिंग जी तपासी अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुपूर्द केलेले आहे. मात्र जो मोबाईल वापरण्यात आला होता त्या मोबाईलमध्ये आणखी काही दस्तावेज आहेत का, ते संपूर्ण जे आहे ते चेक करायचे आहेत का, तपासायचे आहेत. त्याच अनुषंगाने विष्णू चाटेचा मोबाईल हवा आहे आणि मोबाईलच्या अनुषंगाने ज्यावेळेस चौकशी केली गेली त्यावेळेस जो हा vishnu chate मयत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली होती आणि जो फरार दरम्यानमध्ये नाशिकच्या भागामध्ये काय काय कार्यकाळ त्यांनी काढला, नाशिक भागामध्ये तो वास्तव्यास होता आणि फरार असण्याच्या कार्यकाळामध्ये त्यांनी तो मोबाईल फेकल्याची कबुली पोलिसांना दिली. तर तो मोबाईल मी कुठे फेकलाय हे मला आठवत नसलं तर ते धक्कादायक माहिती जी आहे ते पोलिसाला विष्णू चाटेंनी दिली. म्हणून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच नाशिकमध्ये मोबाईल पोलिसांना हस्तगत करता येतोय का, नक्कीच विष्णू चाटेंनी नाशिकमध्ये मोबाईल फेकलाय की आणखी कुठे लपवून ठेवलाय हे देखील येणाऱ्या तपासामध्ये समोर येणार आहे. मुंबई ते योगेश काशीद, केज, बीड.